उपस्थित होते, नेमकं काय विषय आहे?
तिथं काय चाललंय किंवा काय, इथनं मला बोलवलं म्हणले अनिल दादाचा फोन आला आहे ते. इथं ते गाडी पाटलांनी नेलं न तिथं आपल्याला काहीच माहित नव्हतं. तिथं आम्ही बसलो थांबलो इथून पुन्हा मग संध्याकाळी 10 वाजता आले तुमच्यासारखी सगळी लोक तिथं. मग तेव्हा माहीत झालं मला हे. नाहीतर आम्ही गेलो नसतो. ही बोचा आपण मी 82 पासून दोस्त आहे आपण. आणि यांनी काय बी सांगू द्या की बाबा ही कोरड्या हिरीत उडी टाक, भरलेल्या हिरीत उडी टाक. हं?
कोण नाव काय कुणी सांगू?
सरांनी सांगू द्या ना बसने, शिवाजीराव सावंतने काय बी सांगू द्या मला. किंवा एखाद्याचा कार्यक्रम लावायचा म्हणलं तरी सांगू द्या, लावून टाकतो. काय बी सांगू द्या. ही मला ती दूर जास्त मला माहित होऊन दिलं नाही, फसवून नेलं मला.
कालची भूमिका तुम्हाला मान्य नाही?
कालची भूमिका नाही, यांच्या मागं आहे आपण, बॉसच्या मागं. काय असेल ती यांच्या. जे आज मी दिसतोय ती यांच्यामुळे दिसतोय.
बरोबर.
हाय ह्यांच्यामुळे आहे आपण. हा मागेच आमचं म्हणजे काय वेळ ती झाला असतं, पण आज ह्या माणसामुळे मी आहे.
बरं, त्यांनी भूमिका काल मांडली, वैयक्तिकच फक्त त्यांचा विषय आहे. तुम्हाला कार्यकर्ता म्हणून काय तुमच्या भावना आहेत?
हे बघा, आता आमचा कार्यकर्ता म्हणून काय भावना नाही, त्या बॉस जे काय निर्णय घेतील ते आम्हाला मान्य आहे, काय बी असू द्या.
ते आम्हाला
मग
घरी निवांत बसा, निवांत बसणार, त्याच्या मागे चला, इकडे चला, चाललो जा.
सावंत सर तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
सावंत सर तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.